यात भरलं. एवढी रुंदी भरायची. भरायचं का नाही? एवढी रुंदी आहे. आणि त्याला खुलच्या तांदूळ चिकटवून ठेवायची. संध्याकाळपर्यंत पडत नव्हता.
पहिले हळद, पहिले हळद, नंतर पिंजरा. कुठल्या कार्यक्रमाला पहिले हळद टाकायची.
उठा. मांडव बसली त्यांच्या पहिले पाया पडा. बरं, आता ह्या सगळ्यांच्या उद्या लाट सुद्धा मारून जातील.
तिथला कार्यक्रम करा तो देवाशी गोड सोडा तिथला कार्यक्रम देवाशी आता शेवटचा. आणि आईला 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 आणि मग ते हे झालं इथला तिथे
नाही नाही असं कसं?
हो आई बघ, आई बघ, सपोर्टिव्ह बघ काय लाडका ना पण सपोर्टिव्ह बघ काय. लगेच नाव अनुजा नाव घेऊन लगेच व्हिडिओ.
एकच नाव घेतलंय.
तरी तुम्ही बऱ्याच ठिकाणी राहिले.
दोन घ्या.
ते विचार करतात कुठला घेऊ.
थांबा, आठवू द्या. पल्लू कुठे गेली?
तयार कर.
तर लगेच नाव पाठ करून ठेवायला पाहिजे.
अनुजाच्या येण्याने आयुष्याला आला आकार उकार. अनुजाच्या येण्याने आयुष्याला आला नवीन आकार उकार. बाई हा काय प्रकार?
आम्हाला काय माहिती नाही, त्याला आतमध्ये घेऊ नका. देवाचं ठेवायला संख्या.
एकच दुकानं वाट केलेला ते सांग.
सांगा हो.
माझ्याकडे रेडी आहेत अजून चार बनवलेत स्वतः.
पूजेच्या वेळेला पण लागेल.
पूजेच्या वेळी लागेल, नको.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, संकेतरावांसाठी आई वडील सोडले.
सोडायचं काय?
हे नाही, पैसे दे, हे नको.
झालं ना ते. पाया पडून जाऊ दे.
काढून ना देवाच्या.
तो ठेवायला लागेल ना.
हे हे आता ठेवायला होतं ना तिकडं.
आता ठेवायला लागतं तिथं.
हो, बाशिंग सोडवताना लागेल ना.
जमा नको काय?
जमा आत्यान लपवला.
आत्याने नाही का- आम्हाला सांगतो कोण.
आता पाठी ते.
आता आता हा, हे मेन आहे.
ए आलो आलो.
आता ते घेतल्याशिवाय कसं यार? तो मेन पाहिजे.
पार्टनरशिप आहे.
पहिला मी आहे.
तरी म्हणते हा का म्हणतो जम्मू कुठं आहे, जम्मू कुठं आहे, मगाचपासून विचारतोय.
काय ते बोल लवकर, तोड पाणी कर.
अरे थांबले तिकडे बोलत आहे बाहेर.
बोलू दे, बोलू दे.
पावली पेरत आलं म्हणतो.
हा.
मग तू दे पैसे, तू दे, तू दे पैसे.
जोमा माझ्याकडे, तुम्ही काय पैसे मागता?
ते दाखव कुठे आहे.
काय कुठं आहे?
जोमवा.
तुम्ही दाखवतो, तुला काय करायचं?
असं नाही, आधी दाखव आणि मग हे करा.
दाखवा, चल ना.
ए, दीदी,
पैसे मागणार मी इकडे आहे, मला आतमध्ये येऊ द्या थांबा.
आतमध्ये या.
मला आतमध्ये येऊ द्या. हा, आता मागतो मी, आता माझ्याकडे आहे.
हा, मग माझ्याकडे घेतील मग.
हा, चालेल.
बघा.
हो.
काय आहे?
चालेल बोलतो.
पाचशे रुपये.
पाचशे नाही.
बरं शंभर दे, चल शंभर.
दोन हजार असतात. मग ते टोकण्याकडनं गेले तर कोणाकडनं गेले? तुला टोकना कोणाच्या?
त्याने का टाकला? त्याने का टाकला?
अरे ब्लॉग तेच करतोय मी.
पाचशेच भेटतील.
दोन हजार.
तेवढेच आहे.
राहू दे, कॅन्सल कॅन्सल. चला पर पाय पडायला इथनच चला.
त्या खिशात नाही आहे.
तिथे पैसेच नाही.
जाऊ दे, जाऊ दे.
दे, दे.
पाचशे असू दे, पाचशे.
नाही, पाचशे नाही.
ए, झाला, आला, आला. एकच शब्द आला. दे पाचशे रुपये घे. चल, चला चला देतोय.
पाचशे
आता पाचशे.
अरे
थांब थांब थांब.
झाले पाचशे आता.
अरे हिला घे का नाही? हिला घे का नाही? तू कुठे आत चाललास?
ध्यान ध्यान असं पेरायचा आणि म्हणायचा, चवल्या पावल्या पेरीवरून घरी लक्ष्मी घेऊन आलो. ती कशाला चवल्या पावल्या पेरी गेलो आणि घरी लक्ष्मी घेऊन आलो.
पेरू.
असं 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 पेरू दे.
तू असं टाकत
टाकत आतमध्ये प्रवेश करायचा.
आणि ती मागणी आहे ना, ती पण पेरत आहे ना.
हो हो.
बोल.
मागणं, मागणं.
अरे बोल.
चौल्या पावली पेरत आलो, घरी लक्ष्मी घेऊन आलो.
जा घे.
जेव्हा बरं.
चौल्या पावली
तांदूळ आहे, तांदूळ साखर आहे.
आता सांगितलं कोणतंही लग्न असेल तेव्हा.
उजवा आहे.
हा.
मग त्या हाताने पद्धत करतो. करायला घालायचा असतो.
इकडच्या इकडच्या साईडचा तो.
आपा हा
दुसरं बोट लाव अजून. ठेव राखून.
बरं, तू आता नको थांब रे.
थांब, थांब, पाच मिनिटं.
थांब.
तिथं पिन लावलेली आहे म्हणून तो बसत नाही.
कमी पडेल.
पकड वरण.
धर ते वाय- हा, वाय वाय थांब पाच मिनिटं वर.
फोटो काढ, फोटो फोटो काढ, एक फोटो काढ.
नाव घ्यायचंय ना?
नाव ठेवून तर नाव ठेवून तू घे.
आता नाव ठेवायचं ना.
तो घ्या ना.
ते नाव ठेवायचं काय काय केलंस काय?
अरे पण नाव ठेवायचं सांगायला नको. तू
नाव काय तुझं नाव ठेवायचं?
आता ऐक, थांब रे, मी सांगतो तुला.
एकाने काहीतरी बोला ना.
करायचं असेल तर तोच लिहू शकतोस का? तर पुढचे डॉक्युमेंटला बदलायला लागतात आणि जर नाव ठेवलास तर तुला पूर्ण बदलायला लागेल डॉक्युमेंट.
काय?
तुला जो नाव ठेवायचंय तो लिहायचा.
आधी सांगू का लिहू डायरेक्ट?
ली ली.
सांगायचं नाही.
बारीक काढला.
तोच ठेवला.
तोच आहे. तोच आहे.
आता नाव घे तू.
नाव घेतो, हा नाव टाकून घे.
तोच नाव घे आता.
ना आता आता नाव घे, नॉर्मल नाव.
नाव- नाव आलं पाहिजे. हा, नॉर्मल हा तुझं नाव आलं पाहिजे तिचा.
पावसाळ्यात पावसाचे थेंब पडतात टुपुक टुपुक, पावसाळ्यात पावसाचे थेंब पडतात टुपुक टुपुक, अनुजा अनुजा आयुष्यात येऊन आता आयुष्य होईल झापूक झुपूक झापूक झुपूक.
छान आहे, चला.
चला, देवात जाऊया.
हळकुंड.
तसं
हा, काढा, सोडा, काढा.
सोड दे.
ए, सोड बाई.
चैन काढून दे इकडं.
तिकडे कशी हलकुंड सोडायची, महादेव सोडायची, तेव्हा आता इथं तर सगळं हे करायचं.
मला ह्याने मला इथंच केली तर काय?
मला नाही ना आता कुठं.
पदर चढवला.
हो, इथं अडकवून ठेवायचं.
फ्री.
संपलं.
एक एक हातात भेटा.
आता पदर घे.
आता प्रत्येक टायमाला देवाच्या ऐकणे वेगळं बघ. देवा जाताना वरिष्ठ माणूस असेल तर त्याच्या पदर घ्यायचा.
तू जवळ उभा राहा की
म्हणजे आता एक एक दोन दिवस पुरता, नंतर नाही घेतलं चालेल.
पाटलाची सून आहेस, लक्षात ठेव.
जवळ जवळ घ्या, उभा राहा संकेत.
आणि पडताना इकडे बघ.
दोघांनी बरोबर.
दोघं संगत पडायचा.
कुणाच्याही पाया पडताना.
पडायचं नाही, समजलं?
त्याला सांग.
तो थांबला, तर थांबायचा.
त्याला सांग, तो वागतो.
संकेत.
चला.
नाही ना, वणी अर्जंट आहे.
दोघांनी बरोबर पडायचा. सिंगल सिंगल.
तिकडे आम्हाला माहित
फोटोग्राफर काय बघतच नाही.
मध्ये गॅप नाही
येऊ दे सगळं ब्लॉगमध्ये येऊ शकतो काय बोलतो?
चला, वन टू थ्री गो. पाय पडायला.
फोटो वाढवत राहू दे.
नको कसं बाबा, सांगितले आज आज पाय पडून घेऊ
उद्या पडणार नाही तो.
आणि कुणाला बदल.
पप्पा राहिला, पप्पा.
बाहेर नको, बाहेर नको.
बाहेर नको जाऊ, बाहेर पप्पा हात बोलो.
बोलो. हा.
काय राहिले?
असं ठेव. हात लावूया काय? हा. वाका, वाका, मस्त टेका.
सोमवार अमका अमका. बस.
घरात उभं राहायला
मालकीण आहे, संकेत किरण नाव काय लागला दुकानचं?
किरण स्टोअर.
हा, मालकीन बाय. कुठे रे?
तो डबा होता ते.
असू दे, त्याला दुकान नाही तो.
ते ठेव पुढे, तिकडे पुढे.
ऋतिक, तू कुठून आलास?
ए, माग ना चॉकलेट माग माग.
वहिनी, चॉकलेट द्या.
चॉकलेट द्या ना.
काय पाहिजे?
ते आले, पैसे कुठे आहेत?
पैसे घ्या वहिनी.
वहिनी, पैसे माग की नाही?
हा.
हा, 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 हा.
एवढे?
अरे,
एवढे नाही, एकच.
आपल्या पैसे कमवायचे आहेत.
तू काय चॉकलेट परत आणून दे.
जाऊया.
मी चार्जर शोधायला आलो.
मग चॉकलेट खाऊन देतोस तू.
बरं जेवण.
आणि तो कोण राहिला? तो कोण? तो तो सांग ना, तुझं नाव आठवत ते सांग. आणि ती?
पुण्याला गेला तो कोण? पुण्याला पुण्याला गेला तो कोण? तोच बाबू.
सांगतो मी, सांगतो. संकल्प तोच बाबू.
संकल्प म्हणजे तोच बाबू.
तो बाहेर गेला तो. हा आर्यन, हा मुन्ना, आर्यन मुन्ना, हा? हा ऋतिक.
आज बट्टू.
ऋतिक आणि तो साई.
दोन कमी आहे.
आणि राजा, राजा तो इथे दिसत
बाहेर आहे.
राजा, राजा ओळखला ना तीन बरोबर.
नाही.
मागाशी सांगितलं ना तुला राजा.
पुण्यात नाही ओळखला. हो, हा आर्यन.
असं शब्द आला तर मग तो
पण गेम काय मलाच नाही कळायला.
दमशेरा.
दमशेराज आहे. म्हणजे आपण वर्ड सांगायचं की सॉन्ग गेस करायचं? कशाला?
नाही.
आहेत नाही, इकडे नाही, तिकडे आहेत.
मूवी, मूवी, सॉन्ग नाही, वर्ड नाही, मूवी.
हा, तू सांग, तू तू सांग.
माझ्याकडे गेलाय बघ कॅमेरा इकडे आहे, तुझ्याकडे नाही, माझ्याकडे गेलाय.
आवाज घेशील?
नाही आवाज नाही.
नाही.
आणि त्याला दोन शिंग असतात.
म्हणजे प्राण्याचं नाव आहे.
अरे नाही, मध्ये सिरियल लागायची त्याची.
बघीरा.
असं बघिरा नाही.
कसा ओरडतो? असा ओरडतो.
नाही,
माझ्याकडे गेलाय मी, हे बघ, मी बोलतोय. नाही, मी बोलतोय इकडे इकडे.
असं मध्ये येऊ नये. गेमचा रूल आहे, असं पळून नाही देता येत.
परत नीट सांग ना काय.
मग तू घेतलास ना स्वतःवर डायरेक्ट दिसत येते.
हा, ती बघ.
राक्षस.
हा.
राक्षस.
अजून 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 पुढे आहे.
आता वाटलं पाच शब्द.
तोंडाने कुठे सांगितलं?
राक्षस तीन
हा, ते ते त्याने ओळखलंय.
अजून पुढे आहे सांगितलं.
राक्षसी वाघ.
अरे नाही, हा कोण आहे? मध्ये सिरियल लागायची ती.
काय रे?
काय रे, पण हाय कोण तो?
ब्राह्मण.
मग त्याला काय ना.
वा, हुशार. हुशार आहे, हुशार आहे, हुशार.
राक्षस मन.
अजून एवढं या चौघांचे पण फेस दाखव.
राक्षस ब्राह्मण.
एक.
ब्राह्मण राक्षस.
नाही, नाही.
ब्रह्म राक्षस.
काय यार? ब्राह्मण राक्षस.
पण हा कुठला पिक्चर आहे?
ब्रह्मराक्षस मूवी आहे. या, मला द्या.
ब्राह्मण.